या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूरच्या सीना नदीला आलेल्या पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकरी व रहिवाशांना भेटण्यासाठी आले, तर दुसरीकडे सीना नदीला आलेल्या पुरामुळे रेल्वेसह रस्ते वाहतूक विस्कळीत झाली. दौंड कुर्डुवाडी स्टेशनकडे येणं जाणं बंद झाल्यानं अनेक रेल्वे काही काळासाठी बंद करण्यात आल्या, तर प्रवाशांना सोलापूरपर्यंत रेल्वे बंद असल्यानं एस टी बस मार्फत सोय करण्यात आली. यामुळे एस टी स्टँडमध्ये वाहनांची रेलचेल वाढली. असे एकीकडे असताना शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात आपली यंत्रणा राबवून वाहतूक कोंडी न होण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचं आहे. पण पोलीस अँबॅसेडर हॉटेल जवळ मोटरसायकल, चारचाकी वाहन चालकांवर कारवाई सुरू आहे. एकीकडे एस टी स्टँड समोर रिक्षा चालक बेशिस्तपणे वाटेल तिथं थांबवून प्रवाशांना घेण्यासाठी वाहन थांबवलं जात आहे. मागे एखादी गाडी येते का याची साधी सोपी गोष्ट सुद्धा या रिक्षा चालकांकडून होताना दिसत नसल्यानं दररोज छोटे छोटे अपघात हे नित्याचेच बनले. या छोट्या अपघातातून मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच या बेशिस्त रिक्षा चालकांवर वेळीच कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच गरज जिथं शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून कारवाई होणं अपेक्षित असताना या भागात न राहता अन्य ठिकाणी उभं राहून कारवाई करणं कितपत योग्य आहे असा सवाल नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. शिवाजी महाराज चौक हा अत्यंत गजबजलेला परिसर. या भागातील वाहतूक सुरळीत राहण्यासाठी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज बनली आहे. सध्या नवरात्र महोत्सव सुरू आहे. या काळात सोलापूर एस टी स्टँडमध्ये प्रवास करण्यासाठी शहर, जिल्हा परिसर आणि आजूबाजूला असलेल्या महानगरातून तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जात असतात. यांचा विचार होऊन योग्य तो निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी Seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.